नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the learning lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सहावी भूगोल विषयाचे प्रकरण क्रमांक 3 पृथ्वीगोल नकाशा तुलना व क्षेत्रभेट स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 1, द्विमित व त्रिमित साधनांची वैशिष्ट्ये कोणती? पुढीलप्रमाणे वैशिष्ट्ये आहेत. 1. द्विमित साधनांना लांबी व रुंदी या दोन्ही मिती असतात. या उलट त्रिमित साधनांना लांबी, रुंदी व उंची या तीन मिती असतात. द्विमित साधनांची लांबी व रुंदी मिळून क्षेत्रफळ तयार होते. या उलट त्रिमित साधनांची लांबी, रुंदी व उंची मिळून घनफळ तयार होते. 2. अगदी छोट्या पृथ्वीगोलावर कोणकोणत्या बाबी दाखवता येतील? उत्तर आहे 1. अगदी छोट्या पृथ्वीगोलावर अक्षवृत्ते व रेखावृत्ते दाखवता येतील. 2. पृथ्वीवरील विविध देश, बेटे, आखात, उपसागर, सागर व महासागरही दाखवता येईल. प्रश्न क्रमांक 3, पृथ्वीवर होणारे दिवस व रात्र या संकल्पना कोणत्या साधनाने समजून घेणे सोपे जाईल? उत्तर आहे पृथ्वीवर होणारे दिवस व रात्र या संकल्पना पृथ्वीगोल या साधनाने समजून घेणे सोपे जाईल. पुढील प्रश्न पाहण्या अगोदर व्हिडिओला एक लाईक तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. 4. तुमचे गाव किंवा शहर दाखवण्यासाठी कोणते साधन उपयोगी पडेल? उत्तर आहे आमचे गाव किंवा शहर दाखवण्यासाठी नकाशा हे साधन उपयोगी पडेल. 5. एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सहज नेता येईल अशी साधने कोणती? उत्तर आहे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सहज नेता येईल अशी साधने म्हणजे नकाशा होय. अशाच रीतीने विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय इथेच संपला. अशाच नवनवीन स्वाध्यायाचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.